स्वागत आहे SHIGHRATA'S KITCHENमध्ये. पाऊस पडून गेलेला आहे आणि त्यामुळे वातावरण अतिशय थंड आहे आणि जिकडे पाहिल तिकडे सगळं हिरवंगार झालेलं आहे. आणि आता श्रावण चालू होईल. नेहमी आपण घर नीटनेटके आणि साफसफाई जर केली तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घर प्रसन्न असले तर आपण स्वतः देखील प्रसन्न राहतो. आणि
हात फिरे तिथे लक्ष्मी वसे किंवा जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास हा असतोच, असं आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत. आणि आता तर श्रावण महिना चालू होणार आहे. श्रावण महिना तर अतिशय धार्मिकदृष्ट्या त्याचे महत्त्व शब्दात सांगणे अशक्य आहे. हा अतिशय पवित्र महिना मानतात आणि या काळात साक्षात परमात्माच पृथ्वीवर अवतरला आहे की काय असे आपल्याला सगळीकडे पाहिले की वाटते आणि एक वेगळीच प्रसन्नता या महिन्यामध्ये सगळीकडे पाहावयास मिळते. शिव सत्य आणि सुंदर आहे हे आपण नेहमीच ऐकतो. अशा शिवशंभो भोलेनाथ शंकरांना हा महिना तर खूपच प्रिय असतो. या काळामध्ये केलेले सर्व जप, तप, व्रत, वैकल्य ही फलद्रूप होतात आणि या श्रावण महिन्यामध्ये शिव, शक्ती आणि भक्ती आणि उपासना यांचा संगम असतो, म्हणजेच हा महिना सर्वांसाठी खास असतो. तर सकाळी आता सगळी खालची साफसफाई झालेली आहे, फुलं तोडून आणलेली आहेत, पूजा त्यांनी छानपैकी केलेली आहे आणि घर अगदी प्रसन्न झालेले आहे. आणि आता मला बाकीची घरातील खूप कामं करायची आहेत दिवसभरामध्ये. स्वामींच्या फोटोला मी फुलं वाहून घेतली. इथे बेलाचं झाड आहे. मी हे बेलाचं झाड नर्सरीतून आणलं होतं तेव्हा खूप छोटं होतं, पण त्याची पानं पूर्ण किडली होती. मी ते कट केलं आणि पहा किती ग्रोथ झालेला आहे. इकडे मुलाचा डब्बा तयार झाला. पटकन त्याला भेंडीची भाजी आणि चपाती टिफिनला दिली आणि माझी पुढची मी आता बाकीची कामं करून घेणार आहे, कारण सकाळी एकदा सर्व जिकडं तिकडं गेले की आपण बाकीच्या कामांना मोकळे झालेलो असतो. रात्री ब्रह्मकमळाला जवळजवळ 6 ते 7 फुलं येऊन गेली, पण आपण रात्री तोडत नाहीत ती फुलं, म्हणून ती तशीच झाडाला आहेत. आणि माझ्याकडे गोकर्णीचे वेल तर जिकडं बघल तिकडं त्या कुंडीत ते उगवलेले आहेत, फुललेले ते फुलं पाहून मन इतकं प्रसन्न होतं. आणि आता आज गुरुवार आहे आणि मी ते उंबऱ्याला लेपन गुरुवारचं देत असते, तर लेपन करून झालेलं आहे आणि छोटी
रांगोळी काढलेली आहे आणि पटापट पुढची कामं करायची आहेत.
कारण मला आज घरांच्या खिडक्या साफ करायच्या आहेत, फर्निचर साफ करायचं आहे आणि झाडं पण इतके गॅलरीतले अस्ताव्यस्त झाले आहेत, त्यामध्ये छोटे छोटे गवताचे तण उगवलेले आहेत, काही झाडं वाकडी पडलेले आहेत. तर आता त्यांचं जेवण झालं आहे. भांडे माझे सगळे घासून मी बेसिन आहे क्लीन केलेलं आहे आणि सुरुवात मी किचनच्या कुंडीपासून केलेली आहे. मनी प्लांटची छान अशी कुंडी तिथं ठेवलेली होती, ती स्वच्छ धुवून त्यातील वाळलेली पानं वगैरे काढून घेतली. आणि पहा गॅलरीतल्या झाडांवरती सुद्धा खूप कचरा झालेला होता आणि आमच्या इथे मोठी मोठी झाडं असल्यामुळे हा कचरा सतत पडत राहतो, पण अजिबात झाडांचा त्रास वाटत नाही. आणि या झाडांवरती खूप पक्षी, कोकिळा, भारद्वाज आणि पोपट असा इतका चिवचिवाट असतो दिवसभर, त्याच्यामुळे इतकं छान वाटतं ते पाहायला. आणि कुंड्यांवरती सुद्धा पहा इतकी धूळ होती. आता मी पाईप लावून हे सगळं क्लीन, इथे फक्त पाण्याचा वापर मी करून थोडं झाडं सगळे स्वच्छ धुवून अशी घेतली आणि एक कपडा मारून घेते ग्रिलवरती. आणि बेलाच्या झाडाला पहा किती मोठे मोठे काटे आहेत आणि मस्त फुलपाखरं झाडांवरती उडतात, अगदी घरात सुद्धा ती फुलपाखरं येतात.
आज सकाळीच बेडवरच्या पडद्यावरती मला येल्लो कलरचं फुलपाखरू दिसलं आणि खूप भारी वाटलं ते. गॅलरीमध्ये आणि कुंड्यांच्या खाली असे आर्टिफिशियल लॉन टाकल्यामुळे तो पुसायचा आणि झाडाचा त्रास वाचलेला आहे माझा.
कुंड्या वगैरे पुसून घेतल्या, प्रत्येक झाडाचं पान ना पान हिरवंगार फ्रेश टवटवीत दिसलं की खूप झाडसुद्धा ते प्रसन्न वाटते आणि आपल्यालासुद्धा पाहायला खूप छान वाटते. डेली आपल्याला ही कामं करायला वेळ अजिबात भेटत नाही, कारण दैनंदिन रुटीन इतके असते की 12-1 त्याच्यामध्ये वाजतात. तिथून पुढं रेसिपीचं एडिटिंग, कधी कधी रेसिपी केली नसली तर रेसिपी करून त्याचं एडिटिंग, नंतर थंबनेल वगैरे अशा खूप काही गोष्टी असतात आणि त्याच्यामध्ये दिवस कसा जातो ते आपल्याला कळत नाही. आणि मंदिर तर एवढं घाण झालं होतं, त्याला अगोदर मी पूर्ण स्प्रे करून त्या बारीक बारीक खोलामध्ये पाणी घालून मी ब्रशने सगळं साफ करून घेतलेलं आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. ते छोटे छोटे मी गोष्टी यामध्ये शेअर केलेल्या नाहीत.
हे दरवाजाचे आर्टिफिशियल तोरण ते सुद्धा मी सकाळी स्वच्छ धुतले आणि वाळत घातले होते आणि छान आता वाळलेले आहे तर ते लावून घेतले. आणि पेरूच्या झाडावर खूप सारा मवा पडतो, अगदी पांढरे पांढरे सगळे पानं होऊन जातात आणि तोच मवा इतर झाडांवर जाऊन पडतो आणि त्याच्यामुळे ती झाडं खराब होण्याची शक्यता असते, म्हणून हे सेपरेट पेरूचं झाड लावलेलं आहे.
त्याच याच्यामध्ये आम्ही घोसावळ्याचा वेल लावलेला आहे आणि गेल्या वर्षीसुद्धा आम्ही जवळजवळ 3-4 किलो घोसावळे याचे खाल्लेले आहेत आणि यावर्षी पण आत्ता लावलेला आहे. आणि पहा छोटे छोटे घोसावळे आलेले आहेत. आणि वेली म्हटलं की त्यांना आधाराची गरज असतेच, तर त्यांनी अशा छान अशा वायर होत्या त्या ग्रिलला बांधून एक मांडव घातल्यासारखं तयार केलं आणि त्या सगळ्या वेली आहेत त्या दोरीवरती सोडून दिलेल्या आहेत. आता छान मोठे मोठे त्याच्यावरती घोसावळे येतील आणि एखादं कपाट किंवा एखादा ड्रेसिंग टेबल किंवा एखादा रूम असं मी क्लीन करायला घेते. नियोजन केल्यानंतर ह्या गोष्टी सहज शक्य होतात आपल्याला आणि आपल्याकडं दुपारचा वेळ असतो तर त्यावेळेत मी ही बाकीची सगळी कामं करून घेते, म्हणजे आपल्याला एकाच दिवशी फार लोड येत नाही. म्हणून मी आज एका दिवशी माझी एवढी सगळी कामं होऊन खालचं गार्डनचं काम झालेलं आहे. आता हे 2 दिवसात माझी सगळी साफसफाई झालेली आहे.
आणि कपाट आपली नेहमी हँडलच्या तिथं आपण जिथं हँडलला पकडतो तिथंच असे बरेचसे डाग असतात आणि तिथंच फक्त जरा एरियलच्या पाण्याने सॉफ्ट नॅपकिनने पुसून घेतलं फर्निचर की लगेच चकाचक होते, जास्त घासत बसायची गरज नाही. आणि हे ग्लॉसी फर्निचर असल्यामुळे तर अजिबात मेहनत त्याला जास्त लागत नाही. वरचेवर अशी आपण साफसफाई केली की ही वस्तू घाण झाली, ती वस्तू घाण झाली असे विचार आपल्या मनामध्ये येत नाहीत.
नेहमीच घरामध्ये तर स्वच्छता मी करतच असते, पण श्रावण किंवा सणासुदीलाच आपण सगळं सगळं आपण साफ करत असतो. त्याच्यामुळेच आता मी ही साफसफाई केलेली आहे. आणि नियम, निष्ठा, त्याग, व्रत आणि धार्मिकता यांचा अनोखा मिलाप या आपल्या श्रावण महिन्यात होत असतो आणि एक हृदयाला वेगळीच ऊर्जा देत असतो. अशा ह्या पवित्र महिन्याचे स्वागत करायला आपले घर, आपण स्वतः देखील अंतर्मनाने आणि बाह्य रूपाने देखील सज्ज झाले पाहिजे.
म्हणूनच ही साफसफाई आपण उत्साहाने केली पाहिजे.
हे अंथरले की सतत बेडशीट घाण होत नाही, बेडशीट आपल्याला सतत धुवावं लागत नाही. तेवढाच गालीचा आपण धुतला किंवा जे काही तुम्ही मॅट वगैरे टाकली असेल पटकन आपल्याला क्लीन करता येते. तुम्ही या ट्रिकचा नक्की वापर करून पहा. आणि महिन्याला जर तुम्ही अशा पद्धतीने फर्निचर जर साफ करून घेतले तर एकदाच तुम्हाला खूप त्रास होणार नाही. महिन्यातून एकदा हात आपला हा संपूर्ण घराला फिरलाच पाहिजे, तेव्हाच घर छान नीटनेटके राहते.
साफसफाई माझी होत आलेली आहे. दोन खुर्च्या ह्या व्हाईट असल्यामुळे सतत त्या घाण होतात आणि पावडर टाकून ब्रशने घासल्या की अगदी पांढऱ्या शुभ्र लगेच निघतात. इकडे पाऊस थोडा येत आहे, स्टँड आतमध्ये घेतलेला आहे आणि फायनली आता माझी एक वरची जिन्याची तेवढीच एक खिडकी साफ करायची राहिलेली आहे, तेवढी क्लीन केली की अगदी खालीपासून तर वरपर्यंत घर अगदी चकाचक झालेले आहे. मी संपूर्ण साफसफाई अगदी डीपमध्ये सांगत बसलेले नाही, कारण व्हिडिओ खूप मोठे होत गेले असते. आणि आता हा व्हिडिओ कसा झाला आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक शेअर करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त व्हिडिओसोबत.